News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जय श्रीराम. उद्या रामनवमीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदू राष्ट्र सेना जसं गेल्या 8 ते 10 वर्षापासून रामनवमी उत्सव असू द्या, शिवजयंती उत्सव असू द्या, मोठ्या प्रमाणात साजरी करते, तसेच यंदा रामनवमीनिमित्त हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने विविध उपक्रम घेऊन ही याही वर्षी रामनवमी ही मोठ्या उत्साहात साजरी करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून हिंदू राष्ट्र सेना ही नगर शहरामध्ये कट्टर हिंदुत्ववादाची भूमिका घेऊन काम करते आहे. हिंदूंवर कुठं अन्याय होत असेल, लव जिहादचं प्रकार असू द्या, गौरक्षणाचं प्रकरण असू द्या व कुठं हिंदूंवर अन्याय होतो आहे, अत्याचार होतो आहे, हे ज्या वेळेस एका मिनिटात कोणालाही हिंदू राष्ट्रवीराला कळतं की त्या ठिकाणी 50 ते 100 हिंदू राष्ट्रवीर कायम हजर असतात. पोलीस स्टेशनमध्ये असू द्या, कोणाचं रात्री असू द्या, अपरात्री असू द्या, पहाटे असू द्या, या नगर शहरामध्ये हिंदू राष्ट्र सेना गेल्या अनेक वर्षापासून हिंदुत्वाचं हे काम करते व त्याचप्रमाणे हिंदू राष्ट्र सेना ही हिंदू संस्कृती जपण्याचं काम मोठ्या अभिमानाने या नगर शहरामध्ये करते. तर सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना आणि मातांना माझी एक विनंती आहे की उद्या रामनवमीनिमित्त निघणाऱ्या हिंदू राष्ट्र सेनेच्या भव्य दिव्य अशा मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे व हिंदू एकीकरणासाठी, हिंदुत्वासाठी, आपल्या हिंदूंची ताकद काय असते हे हिंदू विरोधी ताकदींना दाखवण्यासाठी आपला सहभाग हा निश्चितच या मिरवणुकीमध्ये आपण करावा, अशी विनंती मी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने सर्वांना, नगर शहरवासियांना करत आहे.